आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
दीप पब्लिक स्कूलमध्ये क्रीडा महोत्सव संपन्न. जयसिंगपूर येथील राजश्री फाउंडेशन संचलित दीप पब्लिक स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने संपन्न झाला, अशी माहिती प्राचार्य नमिता जैन यांनी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुटवाडचे माजी सरपंच व पालक नवजीत पाटील उद्घाटक म्हणून हजर होते. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा स्पर्धांचे आयोजन केले जाते, असे प्राचार्य सौ नमिता जैन यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितले. सुरुवातीस विद्यार्थ्यांनी लाठी काठी, कराटे, संगीत, नृत्य अशा विविध गुणदर्शनात सहभाग नोंदवला. क्रीडा महोत्सवामध्ये वैयक्तिक स्पर्धेमध्ये धावणे, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक तर खो खो, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल, कॅरम, रस्सीखेच अशा विविध सांघिक स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. क्रीडा महोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe, Sandeep Rayannawar यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका विद्या मशाळकर, क्रीडा शिक्षक संदीप शहारे यांनी विशेष कष्ट घेतले.